जा.
काय झालं? पकडलं ना मी. Bye Puja.
Bye.
चली बेटी. लॅपटॉप पडत होता, मी पकडला रे, तेवढंच हसायला लागले त्यामुळे.
बाथरूम लवकर ये स्कूलमधून प्लीज. त्याला बोल लवकर घेऊन जायला.
चला बेटा, आपण लवकर जाऊया, because का माहितीये हा, कारण की पाऊस नाहीये तर आपण लवकर पोहोचू. बुगूला सोडून आलो स्कूलमध्ये आणि छानपैकी बनायला चालू झाली ड्रमस्टिकची भाजी. कालवण बनवते ना, छान बनवतेस एकदम. बुगुडीला आपण घेऊन आलो फ्रेंड स्कूलमधून. सोबतच बुगूच्या टीचरनी आज दिलंय काय,
का?
Cake and wafer.
अरे हा, बर्थडे होता ना.
बर्थडे होता
अनया.
हा, एका स्टुडंटचा बर्थडे होता. Hello student,
sit. अरे
happy birthday to Anaya. आली फ्रेंड संध्याकाळची वेळ, एक अतिशय महत्वाचं काम म्हणजे थोडंफार चालू आहे काय काय, त्यासाठी आपण दुपारी थोडा बाहेर वेळ गेला, आलो घरी, जस्ट पडलेलो थोड्या वेळात तर पूजाने उठवलंय आणि एक नवीनच काम काढलंय. अरे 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 वा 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 वा, मगापासून ते होतच नव्हतं, ते फायनली पूजाकडूनच झालं, माझ्याकडून होतच नव्हतं वरती टाकायचं. काय आणि मी झोपलोय तर हे मला सारखं उठवतोय बॅट बॉल खेळायला. ठीक आहे तू घे, शाबाश. हे बॉ करायला ती वाकून तोंड धुते. ती खाली वाकून तोंड धुवायला लागली. मला वाटलं इथं डोळे उघडले नाही, भॉ करणार होतो तुला भॉ. आणि तू काय पाठी मारत चालली रे मला? ही काय जबरदस्ती. मी थोड्या वेळ पडतो, मला हे करू दे, मी थोड्या वेळाने उठून खेळतो तुझ्यासोबत.
झाडू मारायला सांगितले.
जरा रिफ्रेशमेंटसाठी हाफ अन आवर तरी मला पाहिजे. बेटा, मी ट्रॅव्हल करून आलो, थोडं ट्रॅव्हल करून आलो बेटी. अच्छा ठीक आहे, चल दे बॉल, दे बॉल दे, जेवढा बॅट बॉल दे. झोपतो रात्री.
झाडू मार.
इथून हाफ अर्धा अर्ध झाडू मारायला जातो, अर्ध बॅट बॉल खेळतो. पहिला मुलीचा ऐकावा लागतो. ए, जोरात लागला.
मग काय, हल्ला कंठ माझा.
Sorry sorry sorry. हम्म
मस्ती करायला कोण सांगत नको ते.
मस्ती नाही पूजा, असं हे करत होतो तुला. भलतंच काहीतरी होऊन बसलं असतं मस्ती मस्तीमध्ये, बट ठीक आहे बेटा, मी पहिला झाडू मारून घेतो. ओके, मग नंतरला मी बॅट बॉल खेळतो, मग नंतरला मी झोपतो थोडंसं वेळ भेटला तर. खरंच छान दिसते. काळी टिकली लावली त्यामुळे अजून छान दिसते.
असं प्रेम दाखवून म्हणशील की मी झाडू मारेन, अजिबात नाही. तुझी तूच मार.
झाडूचा संबंधच नाही ते पूजा.
आहे आहे प्रेम असं.
नाही,
आई शपथ, तू का पाडलं सर?
को- कोणी पाडलं ते? कोणी पाडलं? कोणी पाडलं? मी पाडलं? बेटा, शाळेत काय शिकवतात?
उचला उचला आणि झाडू मारा दोघांनी पण. उचला आणि झाडू मारा.
ज्यांनी कोणी पाडलंय ना त्यांनी हात वर करा.
त्या डब्यात टाकते.
ज्यांनी पाडलंय त्यांनी हात वर करा. भाव्या, हात वर कर, तू पाडलंयस तर. हा, ए तू ऍक्सेप्ट केलं, तूच पाडलंय हे, तू ऍक्सेप्ट, तू पाडलं. <laughs> बघितलं, तिने ऍक्सेप्ट पण केलं तू पाडलंस ते. आता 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 लक्षात आल्यावरती तू डिफेंड करते स्वतःला. झाडू खाली मारायचा बेटा, झाडू खाली मारायचा. मम्माला झाडू मारून दाखव, तुला छान झाडू मारता येतं ते.
सगळीकडे केलं ना हर्ष, तुला डबल काम होणार आहे. तुला सांगते अगोदर बघ.
तर मला थोडी झोपेची गरज आहे.
झोप कसली झोप, आता ही वेळ झोपायची आहे. बुग्गो
झाडू मारून घेतलंय फ्रेंड्स मी, बऱ्यापैकी थोडंफार सामान पण आवरलंय. आणि पूजा आता संध्याकाळचं बनवतीये मँगो स्मूदी.
आमरस.
अच्छा, हे पहा, त्या दिवशी आणलेले मँगोज आणि साखर. ओके ना?
पुन्हा असं गेलं तर लागलं.
बस हे तर काय चालू आहे? कोणी धक्का मारला तुला? धक्का मारला कोणी? झोक्याने झोक्याने धक्का मारला काय? तू बोलायला शिक बेटा. ऍक्शन ऍक्शन नाही खेळत आपण इथे.
पण मुलांना काय केलं तर आपल्याला कसं हे होतं, ते भीती वाटते ना, बाकी काय नाही. तर किरण आजच झालं बघ आता.
अवकात बिवकात जर काढली असती ना, मी तर खरं कानाखाली मारली असतं. जे झालं असतं ते झालं असतं. मी तर खा खरंच कानाखाली मारली असती.
अरे आपण तसं नाही, पण आपल्या मुलं आहेत ना म्हणून आपल्याला भीती वाटते.
अरे पण ते
ते माही आपण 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 ड्रिंक करतो मग माहिती पोलीस पकडतात आणि ते काहीतरी मशीन मध्ये ते मशीन मध्ये काय वन एटी वन.
हा चेक कर.
तो जो आताच आताच इन्सिडेंट आहे ना ते बोलतो लाल लाल
बरोबर. अरे यार, असा एरिया दुसऱ्यांचे जीवन रिस्क मध्ये टाकतात आहेत.
हे तिथून सम आपली एवढी हे नाही. अरे ते घोडेवाले असे पळतात पूजा, ते लोक विचार कर चार तासात जे आम्ही किती वाजता तिथून चालू केलं, सव्वा तीन ला. मी खाली किती वाजता आली माहिती, अकराला. दगडी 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 किती बायका तर घोड्यावरून पडले, बायका बोल.
मी तेच तर ऍक्च्युली ना, मी ना मला तो मेसेज आला होता ना, मला व्हिडिओ पाठवला होता. मग त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की Swati सांगा तिकडे नका जायला, असं असं झालंय करून. तर मी म्हटलं आता कसं सांग, म्हणून मी तुला कॉल करत होती, माहिती तुझा कॉलच नव्हता लागत.
उलट उलट किरण बोलला की नाही अभि तो अपने ना, मी तर ते सगळं घेतलंय, त्या डीएमचा हे पण आहे आणि ट्विटरमध्ये वगैरे सगळ्यामध्ये टाकणार आहे, व्हिडिओ पोस्ट करणार त्याची त्याची तर आता आपण करू शकतो.
हो.
किरण लोहितला बोलला, किरण बोलतो बघ.
पण लोहित आता ठीक आहे ना? त्याला काय मारलं बिरलं नाही ना? हातबीत नाही ना लावला?
नाही नाही, फक्त टीचर पकडायला गेला तेवढ्यात तर लो किरणनी धक्काच मारला. बद्रीनाथला गेलो ना तर तिकडे एक मुलगा होता ग, दूध केसर दूध वगैरे विकतात ना, तर ते दूध विकत होता. तर असंच आम्ही त्याच्याकडे दूध पियायला गेलो तर आम्ही आहे ना सगळ्यांना पोलीसवाले सगळे, आणि बद्रीनाथचं एवढं मस्त हे आहे ना म्हणजे मॅनेजमेंट, तर आम्ही सगळ्यांना अप्रिशिएट करून आलो. ती बोलली हम लोग ने तो लड़के का व्हिडिओ भी निकाला है. तर त्याला मी व्हिडिओ दाखवला ना, तो बोलतो अरे इसको तो मैं जानता हूँ, ये प्रदीप कुमार है चमोली गाव का. आता आमचा ड्रायव्हर जो आहे तो जरा इथे त्याची चांगली होल्ड आहे, ठीक आहे. तर त्याला मी आम्ही बोललो देख वो चमोली में रहता है, प्रदीप कुमार नाम है. तो बोलते रुको अभी उसका निकालता हूँ और उसका मारने वाला वीडियो आपको भेजता हूँ.
समजलं?
कुठं बद्रीनाथ?
देव पण बघ आपल्या किती
KEDARNATH.
KEDARNATH
KEDARNATHला भांडणं झालेली ना?
वरती मंदिरामध्ये लाईन मध्ये असताना तो तर सळी बिळी रॉड बीट घेऊन आला होता.
KEDARNATHला.
तर फोन बिन करून दहा माणसांना त्याने जमा केला आणि रॉड घेऊन आलाय चांगला लोहितला मारायला.
पण का ते पैशांवरून दादागिरी, जास्त पैसे मागत होते.
दादागिरी ते जिजूंनी आहे ना दोनशे रुपयाचं हा मग त्याच्यावरून त्याने तेवढं हे केलं.
हा, ते मी ऐकलं. हा, जास्त डिमांड केले या लोकांनी.
हा
पण फालतूगिरी, मग असं टूरला जाणार कोण किंवा दर्शनसाठी जाणार कशाला?
मग तेच ना, मग तेच तेच तर मी बोलली.
ट्विट कर आणि आप तिथे हे कर की why not KEDARNATH because of this, की हे लोकल्स आम्हाला कसे सतवतात, ते आम्ही आम्ही पिलग्रीम म्हणून जातो तरी हे लोक आमचं कसं फायदा घेतात आणि कसे हे लोक आम्हाला सतवतात.
हम्म.
अरे घोडेवाले ना धर, म्हणजे तू चालत असला ना तर ते लोक बघणार पण नाही की माणूस पडतोय. तिथे एक बाई पडली ना, हे घोडेवाले त्याला उचलायला जात नाहीयेत असं. आणि सर्व धक्का, त्यांचे घोडे कुठून पण येतात ना, एक एक माणूस चार चार घोड्यांना हँडल करतो. तो घोडा कुठेही तुमच्या अंगावर येईल ना काय नाही बिचारे लोक.
बापरे.
आणि जर तुम्ही बोललात ना ए तेरे घोडे, शिव्या देतात सरळ. आणि काय बोलणार माहितीये काय, अ, म्हणजे बुलाऊ क्या बुलाऊ क्या असं करून जमा करतात. घोडे काय कमी नाहीये तिकडे.
हम्म.
दोन लाख.
घोडे आहेत. आता एवढे लोक समज आपल्यावर आले, किरणनी मग लोहितला कसं
आणि
नाही नाही, ते लोक युनिटी मध्ये राहून तसं दादागिरी करायला बघत असतील.
कसं करून आहे ना. आणि कसं माहितीये, प्लेन एरिया नाहीये, हिली एरिया.
ओबड धोबड.
ते लोक आहेत ना चार पाच तासात घोड्यांना उतरवतात चढवतात. आ- आम्ही कधी ट्रेक चालू केला सव्वा तीनला, आम्ही अकराला उतरतो.
हम्म.
आता त्या दरम्यान जर आपल्याला काय त्या लोकांनी फेटल केलं मग फुकट आपल्याला.
बापरे. हम्म.
तरी मी त्या डीएम ला बोलली त्याच्या बरोबर, तो डीएम एवढा म्हणजे बोलतो ना वेल मॅनर्ड आणि एवढा रिस्पेक्टफुली बोलला ना, बोलतो मॅम कुछ नहीं होगा कुछ नहीं होगा.
हम्म हम्म.
मग तिथला जो मेन इन्चार्ज आहे ना ते- त्याला मी सगळ्यांना व्हिडिओज पाठवले आणि आता थोडं सोशल मीडियावर पण मी ते हे करणार आहे
हा, मला पाठवा ना, मला पाठवा, व्हिडिओ पाठवा असेल तर.
व्हिडिओ.
पूजा त्या दिवशी पार्सल आपण करायला गेलेलो गुजरातला इथून, तेव्हा स्वातीताई अँड फॅमिली सगळे गेले होते. अं, KEDARNATH यात्रा म्हणजे बद्रीनाथ, KEDARNATH हे सगळं ते फिरून येणार आहे ताई. तर KEDARNATHमध्ये त्यांच्यासोबत हे झालेलं. झालं काय, किरण जिजू जर स्टॉलवरती गेले जिथून प्रसाद घेतला जातो, तर त्यांनी एक्स्ट्रा पैसे डिमांड केले, जे की गेल्या वर्षी थोडं कम कम्पॅरेटिव्हली कमी आहे आणि जिजू मल्टिपल टाइम ते गेलेत है ना, तर त्या हिशोबाने ते बोलले की तिथे कमी रेट आहे, तू जास्त कशाला घेतोय वगैरे, आणि जास्त घेतो तर त्याच्यामध्ये हे रुद्राक्ष म्हणजे काही ऍड का नाही दुसरं.
हम्म. छान आहे बो.
तर तो त्याच्यावरून भांडायला लागला की तुमची लायकी नाही तर कशाला विकत घ्यायला येता, हे ते असं तसं. मग ते अवकात वकात ऐकल्यावरती ते पण जरा हार्शली बोलत होता, म्हणून ऑफकोर्स आता लोहित त्यांचा मुलगा आहे तर ऑफकोर्स ते वाईट वाटणारच कुणाला पण. तर त्यांनी पण म्हणजे क्वेश्चन केलं की असं अवकात वगैरे कशाला काढतो, व्यवस्थित बोलले ते.
थांब देते.
तर त्यामुळे त्या पोरांनी भांडणं करायला लगेच रॉड बीट घेऊन परत मारायला यायला लागला अंगावर.
थांब, तो काहीतरी ते बुवा
आणि त्यांनी फोन करून अजून तिकडचे लोकलाइट्स दहा बारा लोक बोलवले आणि घेरून ते लोक रोहितला घेरून ते लोक गुंडागर्दी टाईप करत होते.
हे ठेव. तुझा मोबाईल आहे.
तेव्हा स्वातीताई तिथे, किरण जिजू हे सगळे एकटे पडले होते, पण काही दुसरे पण होते जे आले होते टूरसाठी तिथे किंवा जे पण दर्शनाला आलेले, ते लोकांनी थोडंफार मध्ये पडून त्यांना थांबवलं. पण तरी त्या लोकांनी खूप दबाव टाकला, धमकी दिली की तुम्ही रिटर्न इथून जाऊन दाखवा.
मंदिराच्या बाहेर पडेल पण खाली जाऊन दाखवा.
तर आपण ह्या गोष्टीसाठी जातो तिथे दर्शनाला, देवदर्शन करायला आपण जातो तिथे महादेवचं दर्शन घेण्यासाठी. आणि तिकडचे localite, I am not sure तिकडचे आता ते त्यात त्यांचा जो ड्रायव्हर होता स्वातीताईंचा, त्यां ते दुसरीकडे गेले बद्रीनाथला, तेव्हा तिकडच्या एका ओळखीच्या माणसाने सांगितलं तो व्हिडिओ बघून की हा पोरगा ह्या या गावाचा आहे आणि त्याचं नाव हे.
जानता हूँ, ये प्रदीप कुमार है चमोली गाव का.
बट अशी गुंडागर्दी मारलं पाहिजे लो असं त्यांना खरं तर, नाहीतर हे असं काय कुणी त्या लोकांनी काय काय अजून कुणाला मारलं असेल, काय काय गुंडागर्दी केली असेल माहिती तरी कसं पडणार पहाडी एरियामध्ये.
खरंच.
हम्म एक एकटं बघून तिथं फॅमिली जातात, सोलो जातात कुणी कुणी किंवा जातात ग्रुप ग्रुप बनवून, but not for all this ना.
उलट तिथे त्या लोकांनी, त्या लोकल लोकांनी ह्या म्हणजे आप- जे आपण पर्यटक लोक जातो तिथे सपोर्ट केला पाहिजे, बट तिथे त्यांचीच दादागिरी चालते आणि त्यां हे ऍक्च्युली हे ना हे होतं
देवदर्शनाला भलतेच दादागिरी, खूप रिस्की. आणि नाही आपला पण प्लॅन होता पार्टी पण तुम्हाला सांगितलेलं, बट अशा सगळ्या गोष्टी आहेत तर बाबा नको. आपला महाराष्ट्र बेस्ट आहे.
Because आपण त्या ठिकाणी वेगळं विचार करून जातो आणि वेगळी गोष्ट असते त्या ठिकाणी जाण्याची. बट जर असं वातावरण झालं तिथे तर आपण जाऊन तिथे हेच नाहीये. मतलब
म्हणजे आम्ही तर आउट आहोत, आपला होता प्लॅन होता तिकडचं काय ठरवलेलं आपण पोस्टपोन आपण लास्ट टाइम बोललेलो.
ऍक्च्युली ठरवलं होतं का आम्ही ऍक्च्युली ना आत्ताच जाणार होतो स्वातीताई सोबत वगैरे, बट भाव्याची स्कूल आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे मी आणि तेवढ्या वरती चढायचं असा माझ्या कमरेचा प्रॉब्लेममुळे मी असं म्हटलं की नाही राहू दे, नंतर जाऊ.
तिथं बघा ना, म्हणजे ते आता ते घोड्यावरून उतरावं लागतं खाली, म्हणजे ते चढ उतार आहे तिथे. तर तरी त्यांचा खूप बॅड एक्सपिरियन्स होता तिथे. ओके, असा बॅड एक्सपिरियन्स की जीवाशी भीती वाटली होती तिथे. अजून असे बरेचसे एक्सपिरियन्स असतील, हे तरी स्वातीताई आपल्या ओळखीत आहेत, आपले नातेवाईक आहेत, त्यामुळे त्यांनी शेअर केलं, नाहीतर असे बरेचसे एक्सपिरियन्स असतील, चांगला पण एक्सपिरियन्स असेल बऱ्याच लोकांचा.
कळालं, शेअर केलं.
बट सध्या तरी जोपर्यंत तिथे आपल्याला वाटत नाही ना बाबा जाणं तितकं सेफ आहे, आपण जाऊन रिटर्न वगैरे येऊ, कुणाशी भांडण तंटा नाही होत, लोकलाइट्स पण अशी गुंडागर्दी नाही करत, तोपर्यंत तरी आपण तिकडचा प्रोग्राम जरा पोस्टपोनच करू. ओके, because
आणि त्याने जे वागला ना ते बघा व्हिडिओमध्ये, हर्ष तो व्हिडिओ टाकतोय, तो कसा वागत होता, त्याने कसं रॉड वगैरे घेतलं होतं, लिटरली ते शॉकिंग होतं.
हम्म
ते बघून आपल्याला राग येतोय त्या गोष्टीचा.
म्हणजे
तुम्हारी औकात नहीं है, ऐसे वैसे बोल रहे हैं. उत्तराखंड है मेरा.
निकाल ना, काढीन रख व्हिडिओ, काढीन रख, काढीन रख, बतानु व्हिडिओ काढ. नहीं नहीं नहीं, अभी अभी तो वो वो लेके आए ना मारने के लिए.
वो रॉड लेके आया है.
तुम्ही कुणाची अवकात काढणार रागा रागात आणि त्या माणसाने विचारल्यावरती तू अवकात का काढतो?
ए पाणी
डायरेक्ट लोखंडी रॉड आणि माणसांना बोलवणार का ते? तुला उलट प्रश्न विचारला की बाबा तू अवकात का काढतोय आमची? But really bad, not expected. आणि त्यात तो आणि त्यात उलटून तो नंतरला लोहित तिथं व्हिडिओ काढत व्हिडिओ काढत होता, तर त्याला बोलला पण किती फॉलोअर्स आहेत तुझे, दाखव काय करू शकतो मला ते सगळं. कमॉन यार, हे काय फेमस होण्यासाठी करतोय तो का काय? अं, डोक्यात गुंडागर्दी भरली पिक्चर भरून त्याला तिथे स्वतःची गँग बनवायची आहे का काय?
वीडियो बना, कितने फॉलोअर होंगे तेरे? दो कौड़ी।
ओए, फिर से, अभी फिर से, फिर से.
आपल्याला कोणत्या राज्याशी काय बैर नाही किंवा काय म्हणजे राग नाही कोणत्या गोष्टीचा, बट तिकडच्या ऑथॉरिटीजनी, तिकडच्या राहणाऱ्यांनी अशा अशी विचारमत्ता जेव्हा वाढते ना तशा ठिकाणी वेळेस थांबवली पाहिजे आणि चांगल्या लोकांचा तिथं दबदबा असला पाहिजे की आपल्यातून कुणी येणाऱ्यांना त्रास तर नाही देते, बरोबर? हे तसं नाहीये तिथे सध्या तरी आपल्याला दिसून आलंय ते. तर प्लीज तुमचं पण काय बॅड एक्सपिरियन्स असेल शेअर करा. आपण जमलंच आपल्याकडे अजून एक्सपिरियन्स शेअर झाले तर ट्विटरवरती देखील रेस करू, because आता ते तिथून तर बाहेर पडलेत, बद्रीनाथला गेलेत, बट तरी त्यांनी धमकी देऊन ठेवली आहे की बघच हे करतो ते करतो. But I wish Swati and family व्यवस्थित घरापर्यंत रिटर्न येऊ द्या. I just pray for them की ते रिटर्न व्यवस्थित येऊ द्या घरी सगळे. हार्टली विशिंग नको असं कुणासोबतच व्हायला. ते पण जे लोक आहेत त्यांनी पण सुधरावं, असं सगळं नाही करावं. बेटा त्याची पिन खराब झाली आहे, मम्मा तुला दुसरा ड्रेस घालेल. बुकू फ्रेंड्स रेडी झाली, आपण बाहेर निघतो थोडंसं खाली बुबूला बाहेर नेतो.
कळते पाणी मडक्यात तोपर्यंत.
हा हा काय काय अच्छा हायफाय ओके हा चल बाळा. सेवन बुकूच्या जिदवरती आपण जस्ट खाली आलो होतो थोडंसं राऊंड मारायला. तर बुकूला फ्लावर्स पाहिजेत, बट जे इकडे झाडं असतात हमेशा आपण बुकूला तिथून काय फ्लावर दिलं पडलेलं तर दिलं, त्याचे सगळे फुलं नाचा बरोबर झालेत आता. पण दोन तीन भेटलेत. ते बघा, एक बघा, एक बुकूच्या इथं, एक इथे, एक पडला वाटतं बेटा. तीन आपण दोन लावलेले ना, एक पडला आणि एक बुकूच्या हातात आहे. दाखव. हा फ्लावर. चला हे कुणासाठी घेतलंय? त्याला काय बोलतात? हा फ्लू नाही, फुल फ्लावर. गेली बेटा गाडी साईडने. कोणीतरी मम्मासाठी फ्लावर नाही घेतला ना आज? का रे बेटा, मम्माला आवडतात ना फ्लावर. आवाज बेटा मम्माला.
दरवाजा का नाही उघडला रे?
पीठमय चाळत होते.
फ्रेंड्स, बघून ये बघा, एक छोटासा स्ट्रक्चर इथं पिठांचा एक गोळा गोळा करून उभारलाय. गुड गोईंग बेटा. हा, अरे तो केक आहे, केक भरवते का? वा बेटा, तू तरी खा, आम्हाला भरवतीये. तेव्हा तिने पण नकली नकली खाल्ला का? दाखव दाखव दाखव, कसं खाल्लं दाखव. हा, खा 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 परत. हा, म्हणजे आम्हाला भरवायला येते आणि स्वतः नकली नकली खा. Hope you enjoyed watching and hope थोडाफार तरी आम्ही तुमच्यापर्यंत तो मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न केला to make you a bit aware. Okay, जर तुम्ही पण प्लॅन करत आहात तर या सगळ्या गोष्टींपासून जरा, अजून पण मी ऑनलाईन सर्च केले because केदारनाथबद्दल मी ह्याच्या अगोदर कधीच काय ऐकून नव्हतो, पण मी आता ऑनलाईन चेक करतोय गुगलवरती, परत यूट्यूबवरती देखील, तर बरेचसे फ्रॉड्स पैशांना घेऊन, यात्राला घेऊन दिसून येतात ते समोर समोर आणि भांडणाचे पण. तर तुम्ही जातात तर सेफ प्लॅन करा. आपण तर तेव्हाच प्लॅन करू जेव्हा आपल्याला बऱ्यापैकी दिसेल ऑनलाईन किंवा कुणाकडून ऐकायला भेटेल की आता पहिल्यापेक्षा परिस्थिती वेगळी आहे, नाव आहे व्यवस्थित तिथे चालू आहे सगळं काय. ठीक आहे, तर इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे, आपण तिघं आणि तुम्ही नवीन ब्लॉगमध्ये.
नवीन ब्लॉग मध्ये.
Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
फ्रेंड्सला फ्रेंड्सला bye कर. Happy to you.
तुम्हारी औकात नहीं है, ऐसे वैसे बोल रहे हैं। उत्तराखंड है मेरा।
निकाल ना, काढीन रख व्हिडिओ, काढीन रख, काढीन रख, बतानु व्हिडिओ काढ. नहीं नहीं नहीं, अभी अभी तो प- वो कर, वो लेके आए ना मारने के लिए.
वो रॉड लेके आया है.
ओए, फिर से, अभी फिर से, फिर से.
नहीं यार, उन्होंने बोला था गर्मा गर्मी में हो गया यार, हो गया. क्या करेगा?